लोखंडी बनावटीच्या अवजड बसेसना पर्याय ठरू शकेल अशी ॲल्युमिनियम बनावटीची बस पुण्यातल्या ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशननं विकसित केली आहे. वजनानं अतिशय हलकी असलेली ही बस सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरात असलेल्या भारतीय बनावटीच्या बसेसचं भविष्य ठरणार आहे.
दिसायला देखणी आणि वजनाला हलकी अशा अर्थानं या बसकडे पाहावं लागेल. या बसचं वजन पारंपरिक बसच्या वजनापेक्षा सदतीस टक्क्यांनी म्हणजे अंदाजे आठशे किलोनं कमी आहे. त्याचं कारण म्हणजे चासिस वगळता तिची संपूर्ण बॉडी ॲल्युमिनियमपासून बनवण्यात आली आहे. ए आर ए आयमध्ये वर्षभराच्या संशोधनानंतर या बसची बांधणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे वजनानं हलकी असली तरी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्वतोपरी काळजी या बसमध्ये घेण्यात आली आहे.
व्हीकल का चासिस जो बनता है वो स्टील से रहता है, उसके बाकी कंपोनेंट्स, जॉइनिंग कंपोनेंट्स जो है वो स्टील के हैं. सो उसके साथ अगर एल्यूमिनियम का बॉडी बनता है तो उसका जॉइनिंग अगर ठीक से नहीं हुआ तो उसमें अनसेफ सिचुएशन हो सकती है. उसका एक एडवांटेज काफ़ी तौर काफ़ी रहेगा जो इलेक्ट्रिक मोबिलिटी में यूज़ आएगा, फ्यूल एफिशिएंसी इम्प्रूवमेंट में यूज़ आएगा. सो ये वो प्रोजेक्ट का एक मकसद रहा.
वजन कमी असल्यानं बसच्या इंजिनची कार्यक्षमता वाढली आहे. इंधन देखील कमी लागणार आहे. तसंच प्रदूषण मोठ्या प्रमाणावर टळणार आहे.
इसका उपयोग बहुत ही अच्छा होगा, प्रदूषण कम हो जाएगा, ये डीजल बस रहेगा तो. दूसरा और एक एडवांटेज ये है कि इसकी आ, ये एल्यूमिनियम रस्ट पकड़ता नहीं है. सो हमारा India three fourth of Indian border is coastal, so coastal area के लिए ये बस तो बहुत ही अच्छी है.
प्रायोगिक पातळीवर बनवण्यात आलेल्या अशा दोन बसेसचं सादरीकरण सीएट दोन हजार एकोणीस या परिषदेमध्ये होणार आहे. सोळा ते अठरा जानेवारी दरम्यान ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. अरुण मेहत्रेसह bureau report, Zee media, Pune.